प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न असतं की आपल्या मुलाने काहीतरी बनावं, खूप चांगला अभ्यास करावा, त्याला खूप सारे चांगले मार्क्स मिळावे, असं प्रत्येक आईवडिलाला वाटत असतं. आणि त्यासाठीच आपल्याला काय करायचं आहे की जेणेकरून आपल्या मुलाचं अभ्यासात लक्ष लागेल, त्यासाठी मी तुम्हाला आज गुरुमाऊलींनी सांगितलेले काही उपाय तुम्हाला सांगणार आहे. जर का हे उपाय तुम्ही केले ना तर नक्कीच तुमचा मुलगा चांगला अभ्यास करेल किंवा त्याचा तो जो काही अभ्यास करतो तो त्याच्या लक्षात राहील. तर तो उपाय कोणता आहे तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपले निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे आपण मुलांना सांभाळतो कसं, आपण मुलांना संस्कार कसं देतो. काही काही आईवडील कसे आहेत की मुलाला म्हणजे त्यांचं लक्षच नसतं, मुलं अभ्यास करतात नाही करत त्याच्याकडे लक्षच नसतं आणि जेव्हा एक्झाम येते ना त्यावेळेस मग ते मागे लागतात. पेपर आहे, अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर, तुला काही येतं का नाही, तुला काही समजतं का नाही, त्याच्या मागे चिडचिड करतात. आपल्याला असं करायचं नसतं. मुलाचा तुम्हाला रोज थोडा थोडा अभ्यास घ्यायचा असतो, तरच त्याला एक्झाममध्ये चांगले मार्क्स पडणार आहेत आणि एक्झाम वेळी तो अभ्यास करणार आहे. फक्त जर तुम्ही एक्झामच्या वेळीच त्याला अभ्यास करायला सांगितला तर त्याला काहीच समजणार नाही. त्यामुळे मुलांना तुम्ही रोज थोडा तरी अर्धा तास पंधरा मिनिट का होईना, तुमचे छोटे मुलं असतील तर रोज पंधरा मिनिट का होईना तुम्हाला त्यांचा अभ्यास घ्यायचा आहे आणि त्यांना त्याची सवय लागते. त्यासोबतच तुम्हाला काय करायचं आहे, मुलांवर संस्कार करायचे आहेत. तर आता हे संस्कार कसे करायचे बघा. रोज तुमचं मूल उठलं, मुलगा असू द्या मुलगी असू द्या, सकाळी उठलं, फ्रेश झाली, आंघोळ केली की सगळ्यात पहिलं देवाला प्रार्थना करायला सांगायची आहे, देवाच्या पाया पडायला सांगायचं आहे आणि रोज न चुकता गणपती अथर्व शीर्ष मुलांनी एकदा बोलायचंच आहे. सकाळी उठलं, आंघोळ झाली कीच आपल्याला गणपती अथर्व शीर्ष बोलायचं आहे आणि ही सवयी तुमच्या मुलाला मुलीला लागलीच पाहिजेच. बघा, त्यासोबतच जर मुलांचं तुमच्या अभ्यासात लक्ष लागत नसेल ना, त्यांना सारखं आळस येत असेल किंवा मग अभ्यास करताना झोप येत असेल तर त्यासाठी सगळ्यात पहिला उपाय कोणता आहे माहिती आहे का? सकाळी उठलं ना की आपला हात आहे ना, तो हात दोन्ही हात म्हणजे सगळे बोटं आपले लागले पाहिजेत, असं तोंडावरून हात फिरवायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात थोडेसे वरती करायचे आहेत डोक्याच्या मापाने आणि आपल्या दहा बोटं आणि प्रत्येक बोटाला तीन कांड्या असतात आपल्या, तर त्या कांड्यांच्या एक एक कांड्या आपल्याला प्रत्येक एक एक कांडी प्रेस करायची आहे आणि ते प्रेस करत असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे. म्हणजेच काय तर दहा बोटं आणि प्रत्येकी तीन कांड्या असं टोटल आपल्याला तीस वेळा श्री स्वामी समर्थ म्हणावं लागणार आहे. जास्तीत जास्त हा एक मिनिटाचा व्यायाम आहे. हा एक मिनिटाचा व्यायाम जर का तुम्ही रोज सकाळी झोपेतून उठलं की केला ना तर बघा तुमच्या शरीराला ऊर्जा मिळणार आहे, तुमच्या मुलाच्या शरीराला ऊर्जा मिळणार आहे व त्यासोबतच मुलांच्या शरीरातील आळस कंटाळा सगळं काही दूर होईल आणि त्याला अभ्यास करण्याची इच्छा देखील निर्माण होईल. बघा हा उपाय काही फक्त मुलांनीच करावा असं नाही आहे, हा उपाय फक्त अभ्यासासाठीच आहे असं नाही आहे, मोठे देखील हा उपाय करू शकतात. त्यांच्यामध्ये आळस येत असेल किंवा त्यांना त्यांचं एखाद्या गोष्टीत लक्ष लागत नसेल ना तर छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळे हा उपाय करू शकतात. याने तुमच्यातील आळस, तुमच्यातील कंटाळा दूर होईल व त्यासोबतच आपल्या रक्तवाहिन्या देखील सुरळीत चालतात. आता तिसरं काय तर बघा, सगळ्यात पहिलं तर मी सांगितलंय तुम्हाला की सकाळी उठलं की आपल्याला मुलांना गणपती अथर्व शीर्ष, आंघोळ झाली, फ्रेश झाले, कपडे घालून झाले, देवाच्या पाया पडायचं, गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं. दुसरं सांगितलं की तुमच्या मुलाचं अभ्यासात लक्ष लागत नसेल तर तुम्ही काय करायचं की बाबा त्याला कंटाळा येत असेल, झोप येत असेल तर हाताच्या बोटाच्या कांड्या आपल्याला प्रेस करायच्या आहेत श्री स्वामी समर्थ. आणि सगळ्यात शेवटचा उपाय काय आहे की आता तुमच्या मुलं अभ्यास तर करतात, खूप सारा अभ्यास करतात आणि तुम्हाला वाटतं की त्यांना चांगले मार्क्सही मिळावेत, पण काय होतं कधी कधी की मुलं अभ्यास तर करतात पण त्यांच्या एक्झामच्या वेळेस अचानक त्यांच्या काही लक्षात राहत नाही. मग अशा वेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय मुलगा अभ्यास करत नसेल तरी किंवा मुलाच्या अभ्यासात मुलगा अभ्यास करतो पण त्याच्या लक्षात राहत नसेल तरी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. परीक्षेला जाताना आपल्याला काही वस्तू घेऊन जायच्या आहेत ज्या विद्येच्या देवतेला अत्यंत प्रिय अशा आहेत. या वस्तू तुमच्या मुलाच्या कंपासमध्ये तुम्ही देऊ शकता किंवा बॅगेमध्ये देऊ शकता. तर त्या कोणत्या वस्तू आहेत बघा, एकवीस दुर्वा आपल्याला द्यायच्या आहेत आणि त्यासोबतच अपराजिताची अकरा पानं हे तुम्हाला तुमच्या मुलाला जवळ ठेवायला सांगायचं आहे. जवळ म्हणजे काय तर कंपोस्टमध्ये किंवा बॅगेमध्ये ठेवलं तरी चालेल, जेणेकरून मुलांची स्मरणशक्ती वाढेल. कारण की या वस्तू बुद्धीच्या देवतेला आकर्षित करतात. त्यामुळे तुमच्या मुलाला या गोष्टींची नक्की सवय लावा. पण सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही या वस्तू मुलांसोबत दिल्या पण तुमच्या मुलाने जर अभ्यास नाही केला तर मग त्याला चांगले मार्क्स मिळणार नाही आहेत. त्याच्यामुळे या वस्तू कधी जर तुमचे मुलं अभ्यास करत नसतील तर ते अभ्यास करतील व त्यासोबतच त्यांच्या लक्षात राहत नसेल ना तर या वस्तूमुळे त्यांची स्मरणशक्ती वाढेल. त्यामुळे मुलांना अभ्यास करायला तुम्हाला सांगायचं आहे, त्याला त्याच्यावरती तुम्हाला चांगले संस्कार करायचे आहेत, त्याच्यासोबत बसायचं आहे. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जवळ बसून अभ्यास घ्यायचा आहे. लहानपणापासून जर तुम्ही तुमच्या मुलाला अभ्यास करायची सवय लावली ना तर मोठ्यापणी तुम्हाला त्याच्या मागे लागायची गरज नाही आहे. ही सवय तुम्ही तुमच्या मुलाला लहानपणापासून लावा. बघा, परीक्षा स्पर्धापर्यंत तो अत्यंत अत्यंत काळजीने अभ्यास करेल. त्याला तुम्हाला सारखा अभ्यास कर अभ्यास कर असं म्हणायची गरज पडणार नाही. तर हे होते गुरुमाऊलींनी सांगितलेले काही उपाय. तर बघा, गणपती अथर्वशीर्ष रोज मुलांना बोलायला सांगायचे, हाताच्या बोटाच्या कांड्या प्रेस करायच्या आणि त्यासोबतच एक्झामला जाताना एकवीस दुर्वा व अपराजिताची अकरा पानं त्याला सोबत घेऊन जायला सांगायचं आहे.